नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सत्तावीस एप्रिल, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकऱ्यांच्या पण आणि व्यापाऱ्यांच्या पण गाय दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चाळीसगावचा गाय बाजार हा खूप मोठा बाजार आहे मित्रांनो. इथं तुम्हाला भरपूर प्रमाणावर शेतकऱ्यांच्या पण गाय पाहायला भेटतील आणि व्यापाऱ्यांच्या पण गाय पाहायला भेटतील. तर चला मग तुम्हाला बाजार दाखवतो. किती किंमत आहे गायची? किंमत किती गायची?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये का? तोलावर आहे काही?
बोलावर.
तोलावरची का? तर सत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे मित्रांनो गायची, तोलावरची. किती वेळ त्याची? किती वेळ तिचं?
तिचं का ते आहे चौथं झाप आहे तिचं.
चौथ्यामध्ये आहे का आता?
हा, चौथ्यामध्ये.
कुठले आपण?
बांबरूड.
बांबरूडचे का? पहिल्या त्याला किती दूध काढलंय तिने?
तिचं पहिल्या झापाला काढलेलं आहे मी सात सात, आता दुसऱ्या झापाला तिचं आठ आठ साडेआठ आठ दिलेलं आहे.
असं आहे का? नंबर आहे का तुमचा?
हो.
बोला बरं.
पंच्याण्णव एकसष्ट पंधरा एकोणतीस चौवेचाळीस.
हम्म एकोणतीस चौवेचाळीस. व्यवहारात कमी जास्त होईल का?
मग होईल ना.
हे फक्त सांगायला किंमत आहे, सांगायची किंमत ही होईल का?
हो हो, होईल ना, होईल ना.
बरं. तर मित्रांनो, ही सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. सत्तर हजार रुपये गायची सांगायची किंमत आहे. एका टायमाला आठ नऊ लिटरची गाय मित्रांनो. मग काय किंमत आहे गायची? चाळीस हजार रुपये का? फार होती गाई. तर मित्रांनो गायची चाळीस हजार रुपये सांगायला किंमत आहे. फार होती, बच्चा वारलेला आहे मित्रांनो हिचं. किती दूध आहे भाऊ हिला? दूध किती आहे आता?
बारा लिटर.
दोघा टायमाचं बारा लिटर दूध चालू आहे. किती दिवस झाले जणायला? तीन एक महिने जणायला झालेले आहे. दोघा टायमाचं बारा लिटर दूध चालू आहे. नंबर आहे का तुमचा? नंबर आहे का? बोला.
त्र्याण्णव त्र्याहत्तर
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो दोन शेहेचाळीस एकसष्ट.
शेहेचाळीस एकसष्ट.
कुठले आहे तुम्ही? खेडगावचे आहे का? चालेल. काय किंमत आहे बघायची? हां, पासष्ट हजार रुपये का?
ते तोलावर आहे काही?
बोला
तोलावर आहे. कुठले आपण?
कारगावचे, कारगाव दांडा.
इथे काय बाजारामध्ये मागणी लागली का अजून गाईला? नाही लागली का? किती येते हिचं?
तीन तीन
तिसऱ्यामध्ये आहे का? बरं, नंबर आहे का तुमचा?
नंबर
बोला बरं.
त्र्याण्णव झिरो सात बारा पंचेचाळीस सत्तावन्न सत्तावन्न.
त्र्याण्णव झिरो सहा बारा पंचेचाळीस एकावन्न सत्तावन्न नाही. तर मित्रांनो पासष्ट हजार रुपये सांगायची किंमत आहे गायची, व्यवहार कमी जास्त होऊन जाईल, तोलावर आहे. तर मागच्या दोन तीन बाजारापासून तुमच्या कमीच होतं की शेतकऱ्यांच्या गाय दाखवा, शेतकऱ्यांच्या गाय दाखवा. तर खास करून तुमच्यासाठी तुम्हाला खास करून तुमच्यासाठी स्पेशल शेतकऱ्यांचा गायींचा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. तर सध्या जेव्हा आता दोन तीन महिन्यापासून मित्रांनो थोडा बाजार डाऊन झालेला आहे, गायींचा बाजार पण, म्हैस बाजार आणि गाय बाजार एकदम डाऊन आहे सध्या. गाय जरी राहिल्या मित्रांनो बाजारामध्ये पण घेणारे नाही. जर तुम्हाला गाई विकायची असेल मित्रांनो तर थोडं घरी जवळपास एखाद्या शेतकऱ्याला विचारून बघा मित्रांनो, घेणारे असतील तर. कारण की बाजारात जरी आणली मित्रांनो तर बाजारात आपल्याला जसा आपली अपेक्षा असते मित्रांनो त्या अपेक्षेनुसार आपले आपल्याला काही गाईची किंमत वगैरे भेटत नाही. तर का हो, काय किंमत आहे गाईची?
साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये का? किती दिवस झाले जाणायला?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले का? किती दूध चालू आहे तिला आता?
तिला पाच पाच चालू आहे दोघं टायमाला दहा लिटर दूध. चालू झालेली ती, अजून वाढल ती.
दोघं टायमाचं असं आहे का? बरोबर.
हा, सात लिटर दूध दिल ती.
तर मित्रांनो एका टायमाला पाच लिटर दूध चालू आहे, दोघा टायमाला दहा लिटर आहे. आता फक्त पंधरा दिवस झालेले आहे, दूध वाढेल मित्रांनो तिचं.
पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस झाले.
कुठले आहो आपण?
हिरापूर.
हिरापूरची आहे का? नंबर आहे का तुमचा?
आहे ना, एक्क्याण्णव छप्पन तीनशे पाचशे ब्याण्णव.
बोला बरं.
अजून घरी दोन आहे.
अजून आहेत का घरी?
हा, शेतकरी शेतकरी व्यापारी नाही आपले, शेतकरी.
आपला आपण शेतकरी का व्यापारी? आपण शेतकरी नाही का? शेतकरी का?
हा,
बरं, त्या दुधावाले आहे का काही गाबणे वगैरे?
दुधावाले आहे, दुधावाले आहे.
त्या पण दुधावाले आहे का? तर मित्रांनो जर कोणाला काही घ्यायचं असेल त्यांच्या घरी अजून दोन गाई शेतकरी मित्रांनो, तर त्यांच्याकडून गाई घ्यायला काय हरकत नाही.
तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही.
फायनल सांगितलं आपण साठ हजार रुपये. लोकांसारखी व्यापारी उडा उडा नाही सांगितलं.
हां बरोबर, तेच ना म्हटलं, व्यापारी काय सत्तर ऐंशी हजार रुपये सांगतात.
हा, ते नाही सांगायचं आपल्याला.
बरोबर बरोबर
शेतकऱ्याचं दे- घेणं आहे ना देणं आहे. साठ हजार रुपये सांगून दिले, मोकळून जायचं.
बरोबर. बस.
आलं त्याच्यात पंचावन्न हजार रुपये गाय द्यायची.
बरोबर.
व्यापाऱ्यांसारखं सांगायचं नाही आपलं. सत्तरला सांगायचे ना ऐंशी सांगायचे आणि ते पाच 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 कमी करायचे, ते नाही काम करत आपण.
हो हो काय ते काही फेकाफेकी किंमत सांगायचं. बरोबर आहे.
शेतकऱ्याचा माल आहे, कधी बी बिन भावल्याचं दूध काढून घ्या.
बरोबर. तर मित्रांनो गॅरंटीची गाय बघू शकता तुम्ही. जर कोणाला काही घ्यायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो.
गाय चांगली.
बाजार सध्या बाजार कमी पडतोय मित्रांनो आता उन्हामुळं, आणि बारा नंतरचा बाजार डायरेक्ट आटपतो मित्रांनो, विशेष नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पेशल शेतकऱ्यांच्या गाय दाखवणार आहे मित्रांनो, व्यापाऱ्यांच्या गाय दाखवणार नाही. कारण बाकीचे शेतकरी हे व्हिडिओ पाहणारे ते नाराज होता मित्रांनो की तुम्ही शेतकऱ्यांचे गाय दाखवत नाही. तर खास करून तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. काय किंमत आहे काका गायची? किंमत किती?
साठ हजार.
साठ हजार रुपये का? हे पारोटी काही गाभण आहे का?
गावाने
तोलावर आहे का? तर मित्रांनो तोलावरची बघू शकता तुम्ही गायची क्वालिटी वगैरे. कुठले आपण?
हा जोडा साव पडा हा जोड.
सावखेडा खादोड का? काही तर बाजारामध्ये मागणी लागली का गाईला? इथं बाजारामध्ये मागितली का?
आत ते उतरले.
आता आले का? बरोबर. तर मित्रांनो चालू आता गाडी गाडीहून त्यांनी गाय उतरवलेली आहे. काही दुसऱ्या वेतातली का? दुसऱ्या जाप्यातली काही? दुसऱ्यामध्ये का? नंबर आहे का तुमचा?
येऊन राहिला.
मुलगा येऊ राहिला का? चालेल चालेल, काय हरकत नाही. तर मित्रांनो त्यांच्याकडं नंबर नाही आहे, पाठ नाही, त्यांचा मुलगा येतोय. तर तेवढा झाले तर तुम्हाला नंबर देणार आहे. जर तुमची ओळखी पाळखीचे राहिले तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. बघू शकता मित्रांनो. आणि इकडे तुम्हाला काही व्यापाऱ्यांच्या काही पाहायला भेटतील. हे अंधेरीकडचे व्यापारी मित्रांनो, घाटावरचे. खास करून तुमच्या कमीच होते मित्रांनो, त्यामुळे मी तुम्हाला स्पेशल शेतकऱ्यांच्या गायींचा व्हिडिओ दाखवलेला आहे. तर प्रत्येक गायीचा व्हिडिओ बनवता येत नाही मित्रांनो, त्यामुळे आपण काही मोजक्या गायींचा व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.